नमस्कार, mai marathiच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, विधानसभेच्या निवडणुकीला पाच सहा महिने होऊन गेले. या सहा महिन्यांमध्ये महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बऱ्यापैकी सुदृढ झालं होतं, सुधारलं होतं. जी वीण विस्कटलेली होती ती पुन्हा जुळून येत होती. लोक एकमेकांच्या सुखदुःखामध्ये जायला सुरुवात झाली होती. जवळपास नच्या बरोबर हे वातावरण राहिलं होतं. इतकं पुन्हा, कारण महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये गावगाड्यामध्ये एकमेकांशिवाय राहूच शकत नाहीत लोक, याची प्रचिती आली. लोक पुन्हा एक दिलानं एका मनानं काम करायला सुरुवात केले होते. अपवाद फक्त धनंजय मुंडे यांच्या त्या प्रकरणाचा, वाल्मिक कराड प्रकरणाचा. पण धनंजय मुंडेंचा कुणी एका विशिष्ट समूहाचे किंवा विशिष्ट जातीचे म्हणून विरोध केला नव्हता, तर त्यांचे सहकारी ज्याप्रमाणे क्रूर पद्धतीनं अन्याय अत्याचार करत होते सर्वसामान्य लोकांवर, त्याचा विरोध केवळ एका विशिष्ट समूहानं नाही किंवा फक्त मराठ्यांनी नाही, तर अगदी संदीप क्षीरसागर नावाचा ओबीसी नेता, Anjali damaniya नावाच्या, त्यांची जात सुद्धा माहीत नाही त्या, किंवा धनंजय मुंडेच्याच जातीतले जितेंद्र आव्हाड असतील, किंवा असे कितीतरी नमिता मुंदडा असतील, असे कितीतरी नावं घेता येतील. तिथं जात हा फॅक्टर नव्हता, तर तिथं अन्याय, सर्वसामान्याविरुद्ध अन्याय, त्याला वाचा फोडण्यासाठी, त्याचा विरोध करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक, अगदी दलित समाजाचे केदारे असतील, प्रकाश आंबेडकर असतील. आवाज माझा कमी येत असेल बहुतेक, आज माईक लावायचं विसरलो घाईमध्ये. तसं येत असेल तर कमेंट करून सांगा, मी लगेच माईक सुरू करतो. मला क्षमा असावी, अनावधानाने हे झालं. घाईमध्ये पाऊस सुरू आहे, वार असे आहे की आता आवाज चांगल्यापैकी बऱ्यापैकी येत असेल. तर ह्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्रातली सामाजिक वीण जी बिघडलेली होती, विस्कटलेली होती, ती बऱ्यापैकी पुन्हा जोडण्यात महाराष्ट्र यशस्वी झाला होता. पण सर्वोच्च न्यायालयानं जो एक निकाल दिला, ताशेरे ओढले सरकारवर की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का घेत नाहीत, घेणार आहात की नाही, इतक्या कडक शब्दामध्ये ताशेरे ओढले आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा निकालच दिला, आदेशच दिला. त्यानंतर माझ्यासारख्या तुमच्यासारख्या सुज्ञ माणसांना भीती वाटत होती एक अनामिक अनामिक की आता काहीतरी ध्रुवीकरणाचं राजकारण होईल का.
आणि ती भीती खरी ठरावी की काय, ठरली की काय अशी वाटावं असे वाटावे अशी एक घटना मित्र आज घडलेली आहे. ज्यांनी मराठा आरक्षणाला कडाडून विरोध केला, ज्यांनी महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडण्यामध्ये बिघडविण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली, संविधानिक पदावर असून देखील ज्यांनी एका समूहाची बाजू घेत एका समूहाला विरोध करण्याचं काम करून संविधानाची पायमल्ली केली, अशा छगन भुजबळांना पुन्हा एकदा आज मंत्रिमंडळा मंडळामध्ये सन्मानानं शपथ देण्यात आली की कॅबिनेट मंत्री म्हणून. आणि अवघ्या महाराष्ट्राचे डोळे विस्फारले. सर्वांना आश्चर्य वाटलं की असं होऊ शकतं का, की इतका प्रचंड एका समूहाचं समर्थन करणारा आणि एका समूहाचा विरोध करणारा व्यक्ती कसा काय संविधानिक पदावर बसू शकतो, याची चर्चा सुरू झाली. लोक आता हुशार झालेले आहेत, लोक आता पहिल्यासारखे राहिले नाहीत. मग लोकांच्या लक्षात आलं. मी काही जणांशी चर्चा केली, सामान्य लोकांसोबत मी चर्चा करतो, मी स्वतः सामान्य आहे आणि सामान्य लोकांच्या चौकामधल्या हॉटेलवरच्या चर्चामधून जे येतं, तर काही जण मला म्हणाले की तुम्ही आठवा, छगन भुजबळांचं मंत्रिपद गेल्यानंतर ते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनाच भेटायला जात होते. सतत पक्षां पक्षाच्या विरोधात, नेतृत्वाच्या विरोधात गरळ ओकत होते. पक्षाचे अधिवेशन झाले त्याला गेले नाहीत, पक्षाच्या कुठल्या कार्यक्रमाला गेले नाहीत. इतकंच काय तर पक्षाचे कार्यक्रम त्यांच्या नाशिक जिल्ह्यामध्ये झाले त्यावेळी सुद्धा त्यांनी दांडी मारली. ते भुजबळ देवेंद्र फडणवीसांना मात्र सातत्यानं भेटत होते. इतकंच काय तर त्यांनी जहां नहीं चैना वहां नहीं रहना इथपर्यंत त्यांनी स्वतःचं मत व्यक्त केलं होतं. म्हणजे जवळपास ते पक्षात नव्हतेच, किंबहुना विरोधात होते. त्या छगन भुजबळांना घेतलं म्हणजे ही चाल देवेंद्र फडणवीसांची आहे असं सामान्य लोकांचं म्हणणं आहे. कारण फडणवीसांशिवाय इथलं पान हलत नाही मंत्रिमंडळामधलं, सरकारमधलं. अगदी पूर्ण मंत्र्यांचे ओएस सुद्धा ते फडणवीसांनी नेमलेले आहेत, मंत्र्यांकडे कुठले अधिकार ठेवलेले नाहीत. आणि मग फडणवीसांच्या परवानगीशिवाय भुजबळांना शपथविधी घ्यायला संधी मिळालीच नसती, किंबहुना ते केवळ अशक्य होतं असं सामान्य लोक बोलत आहेत. आणि फडस फडणवीस हे कटकारस्थानासाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत. आणि भुजबळांना आता घेण्याचं कारण म्हणजे आता काही दिवसांवर येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आणि या निवडणुकामध्ये आता सरकारकडं ध्रुवीकरणाशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही, कारण कुठले विधायक कामं नाहीत. इतक्या प्रचंड बहुमतानं निवडून आलेलं सरकार काम नाही, त्यांच्या त्यांच्यातल्या लाथाळे सरत नाहीत. तर अशा वेळी भुजबळांसारखा व्यक्ती अशी रोज वक्तव्य करून मराठा ओबीसी म्हणा किंवा आणखी कुठले म्हणा वादंग निर्माण करून, मनभेद मतभेद निर्माण करून आपली स्वार्थाची पोळी भाजून घेईल याची खात्री फडणवीसांना आली असावी असा लोकांमध्ये चर्चा आहे. किंबहुना मराठा संघर्ष शब्द जरांगे पाटलांनी तेच म्हटलेलं आहे.
की हे Ajit Pawar नाहीत, याच्या मागे फडणवीस आहेत. Anjali damaniya म्हटल्या आज, त्या तर म्हणाल्या की आता मी उद्यापर्यंत निर्णय घेणार आहे की मी जर इतक्या भ्रष्ट लोकांना घेऊन हे फडणवीस बसत असतील, त्यांच्यावर इतके गाडीभर पुरावे असल्याचे आरोप केले, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील, त्यांना आपले सहकारी म्हणून घेत असतील. तुम्ही काल फोटो पाहिला असेल, फडणवीसांच्या आजूबाजूला अशोक चव्हाण, Ajit Pawar, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल अशी रांगच होती, ज्यांच्यावर फडणवीसांनी बेफाम आरोप केलेले होते, गाडीभर पुरावे आहेत असं सांगत होते. त्या लोकांना सोबत घेऊन जर मग आणखी राजकारणात नैतिकता राहिली कुठे? म्हणून Anjali damaniya म्हणाले की मी आता ठरवते की आपण ह्या सामाजिक कार्यात राहायचं की नाही. मन उद्विग्न झालेलं आहे, त्यांचं विषण्ण झालेलं आहे, सामान्य माणसांचं सुद्धा विषण्ण झालेलं आहे. कारण सामान्य माणसाला भीती वाटते की आता परत विस्कटलेली घडी जी सुधारली होती ती पुन्हा विस्कटण्याचं काम Chhagan Bhujbal करतील. त्याची झलक त्यांनी आजच दाखवली. मंत्रिमंडळाची श-, मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर, पद व गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर पाच दहा मिनिटालाच बाहेर येऊन ती पत्रकारांशी बोलताना जरांगेंवरती जी तोंडसुख घेत होते त्यावेळेस लक्षात आलं की यांना मंत्रिपदी कशासाठी बसवले आणि त्यांना बरोबर पुन्हा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची आहे, धर्माधर्मामध्ये, कारण स्वतःकडे दाखवण्यासारखं काहीच नसलं की अशी काहीतरी कामं करून लोकांमध्ये फूट पाडून तोडाफोडा आणि झोडा आणि राजकारण करा, ही जी इंग्रजांची नीती होती तीच नीती हे सरकार वापरते की काय असं वाटावं. असो, तो सरकारचा प्रश्न आहे, त्यांनी कसं वागावं. पण याचा त्रास तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांना खूप होतो मित्र, खूप होतो. एकमेकांच्या ताटात जेवणारे त्यांचे रामराम नमस्कार बंद झाले होते, ते पुन्हा चालू झाले होते. एकमेकांच्या सुखादुःखामध्ये लोक जायला सुरुवात झाली होती. आता ह्या घटनेमुळं महाराष्ट्राच्या भविष्याच्या ताटात काय वाढून ठेवलंय याची भीती वाटते अनामिक. बघूया काय होतंय. मित्रो, तुम्हाला काय वाटतंय छगन भुजबळांना घेण्यामध्ये Ajit Pawar तर दोषी आहेतच, पण तेवढेच दोषी देवेंद्र फडणवीस आहेत का? आणि त्यांना स्वतःची स्वार्थाची पोळी घालून भाजून घेण्यासाठी हे मराठा ओबीसी वाद पुन्हा निर्माण करायचा आहे का? तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.